नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उदगाव तालुका शिरोळ येथे धारदार हत्यार घेऊन फिरणारा तरुण जेरबंद, 40 हजारांचा मुद्देमाल जप्त. जयसिंगपूर गुन्हेशोध पथकाची कारवाई. पाहूया सविस्तर बातमीपत्र. उदगाव तालुका शिरोळ येथे दहशत माजवणाऱ्या तरुणाकडून धारदार चाकू व मोटरसायकल जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. विपुल प्रमोद चौगुले, वयवर्षे 20, राहणार उदगाव जैन बस्तीजवळ असे कारवाई करून ताब्यात घेण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याच्याकडून एक धारदार चाकू व मोटरसायकल असा 40,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा संशयित तरुण लोकांच्या मनात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने प्राणघातक लोखंडी चाकू जवळ बाळगून फिरत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस नाईक ताहिर मुल्ला, अभिजित भातमारे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल अवघडे यांना मिळाली होती. लागलीच त्या माहितीच्या आधारे उदगाव येथे जाऊन हॉटेल आर्यासमोरून शितापीने ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम 4, 25(1), महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक भूषण महापुरे करीत आहेत.